जगभरातील प्रिंटिंग तंत्रज्ञानात झपाट्याने क्रांतिकारक बदल होत आहेत. त्या बदलत्या तंत्रज्ञानाशी मैत्री करण्याबरोबरच तंत्रज्ञान आत्मसात करण्यासाठी दि पूना प्रेस ओनर्स असोसिएशनच्या वतीने एक दिवसीय Adoptech दोन हजार चोवीस या परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. प्रिंटिंग क्षेत्रात होणारे बदल, तंत्रज्ञानात होणारे बदल तसेच नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती पोहोचवण्यासाठी या परिषदेत तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत, अशी माहिती दि पूना प्रेस असोसिएशनचे अध्यक्ष राहुल मारुलकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी संस्थेच्या शिक्षण समिती आणि प्रकाशनचे सचिव तीर्थराज जोशी, किशोर गोरे, रवींद्र जोशी, संजय सावंत आदी उपस्थित होते. याविषयी बोलताना राहुल मारुलकर म्हणाले, ही परिषद चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत pune रेल्वे स्टेशन परिसरातील Sheraton Grand हॉटेलमध्ये पार पडणार आहे. यंदाच्या Adoptech दोन हजार चोवीस परिषदेमध्ये अनिल लांबा, प्रिया कुमार, संपादक रामू रामनाथन, नामांकित वक्ते एस एन व्यंकटरामन हे उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहेत. अनिल लांबा यांनी आत्तापर्यंत अनेकांना वित्त व्यवस्थापनाचे प्रशिक्षण दिले आहे. प्रिया कुमार यांचे देखील प्रेरणा देणारे मार्गदर्शन होणार आहे. मुद्रण क्षेत्रातील print वीक या प्रसिद्ध मासिकाचे संपादक रामू रामनाथन हे दोन वक्त्यांच्या मुलाखती घेणार आहेत. त्याचप्रमाणे परिषदेत जर्मनीतील ड्रुपा प्रदर्शनात भाग घेतलेल्या भारतीय मशिनरी उत्पादक सहभागी होणार आहेत. Make in India, made in India drupa प्रदर्शनात परदेशी मशिनरींचा आपल्या भारतीय मुद्रण व्यावसायिकांना होणाऱ्या फायद्याबद्दल चर्चा घडवून आणणार आहेत, असेही त्यांनी यावेळी नमूद केले.
Poona press owners असोसिएशनतर्फे चोवीस ऑगस्ट रोजी Adoptech दोन हजार चोवीस हा मुद्रणविषयक सेमिनार ऑर्गनाईज केलेला आहे. यामध्ये आपण फायनान्स विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर अनिल लांबा हे आपल्याकडे उपस्थित राहणार आहेत किंवा आपल्याला व्यवसायात किंवा मोटिवेशनल स्पीकर म्हणून प्रिया कुमार म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच आपल्याकडे इंडियन मॅन्युफॅक्चरर जे द्रुपामध्ये द्रुपामध्ये ज्यांनी आपली मशिनरी प्रसिद्ध हे ठेवली होती, स्टॉल ठेवले होते, त्यांच्यातर्फे आपण Make in India superstar at Drupa म्हणून एक पॅनल डिस्कशन ठेवलेलं आहे. print वीक मासिकाचे रामू रामनाथन हे त्याचे आयोजन करणार आहेत. त्यामध्ये ऑटो print, प्रथम technology, बाइंडवेल, विसॅक, विन्सॅक आणि टेक्नो या कंपनीचे एम डी आपल्याकडं किंवा त्याचे मार्केटिंग हेड आपल्याकडं चर्चेसाठी येणार आहे. तसंच आपण एक इंटरनॅशनल जे मॅन्युफॅ मशीन मॅन्युफॅक्चरर आहेत, ज्यांनी द्रुपामध्ये आपले स्टॉल प्रदर्शित केले होते, त्यांचं what next for India या विषयावरती आपण एक पॅनल डिस्कशन ठेवलेलं आहे. त्यामध्ये कोनिका मिनोल्टा, बॉब्स, एच पी इंडिगो किंवा हॅडलबर्ग या कंपनीचे जे मेन आहेत ते आपल्या इथं चर्चासत्रासाठी येणार आहेत. त्याचबरोबर कीनोट ॲड्रेस म्हणून I T सीचे जे एस एन व्यंकटरामन सर आहेत ते आपल्याला संबोधित करणार आहेत. चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या शनिवारी आपल्याला ग्रँड शेरेटन हॉटेलमध्ये सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत हे सेमिनार ऑर्गनाईज केलेलं आहे. तरी आपण सर्वांनी अवश्य उपस्थित राहावे. मुद्रकांच्या दृष्टीने हे अत्यंत विषय अत्यंत उपयुक्त असे हे सेमिनार आहे.
एस बी ओ प्रमुख आणि प्रिंटिंग व्यवसायाचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस एन व्यंकटरामन हे परिषदेत उपस्थित राहणार असून ते प्रिंटिंग क्षेत्रातील घडामोडींबाबत मार्गदर्शन करणार आहेत, अशी माहिती तीर्थराज जोशी यांनी यावेळी दिली.
सगळ्यात महत्त्वाचं या सेमिनारमध्ये आता मुद्रक जे आहेत ते सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कंटिन्युअस या क्षेत्रामध्ये काम करत असतात. हे करत असताना आपल्याला किती मोबदला मिळालेला आहे याचं त्यांना गंध पण नसतो, कारण की कस आपली सर्व्हिस इंडस्ट्री आहे आणि कंटिन्युअस आपण पळत असतो. तर हे करत असताना आपण जे काय धडपड करतो त्याचा मोबदला प्रॉपर मिळालेला आहे की नाही हे स- आणि तो कसा घ्यायचा, कसा वाढवायचा, याच्याकरता अनिल लांबा सरांना आम्ही बोलवलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना आपलं फॅमिली लाईफ डिस्टर्ब होतं, फ्रेंड वगैरे ह्या लोकांना डिस्टर्ब होतं. हे सगळं मोटिवेशनल स्पीकर देण्याकरता आपल्याला प्रिया कुमार म्हणून मॅडम आहेत, त्यांना आम्ही बोलवलेलं आहे. म्हणजे हे दोन वेगळे आपण स्पेसिफिक बोललोय प्रिंटिंग सोडून. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे बाकीपैकी पुण्यामधले आणि maharashtra तले जे कोण मोठे मोठे मॅन्युफॅक्चरर्स होते, ज्या लोकांनी ड्रुपामध्ये प्रदर्शन सहभाग घेतला होता, ते लोक आपल्याला सांगणार की त्यांची प्रोडक्ट्स नवीन कशी आहेत, त्याचा आपल्याला मुद्रकांना कसा फायदा होणार आहे इन फ्युचर, कारण की technology बदलत राहणार आहे, technology फिक्स राहत नाही. जसं मागाशी सरांनी विचारलं त्याप्रमाणे पेपरचे दर, प्ले प्लेटचे दर, याचा त्याचा परिणाम तुमच्या कॉस्टवर कसा होतो, त्याकरता आपल्याला मशिनरी पण अडॉप्ट केली पाहिजे. त्यामुळे मेन आपली थीम तीच आहे, अडॉप्शन इन technology. त्याशिवाय आपल्याला धंदा करायला अवघड आहे इथं पुढे. त्यामुळे technology तुम्ही जेवढे चांगले अडॉप्शन कराल तेवढा तुमचा लाभ चांगला होईल. हे मेन त्याच्यामागचं कारण आहे. आणि शिकलं पाहिजे मुद्रकांनी शेवटपर्यंत कुठल्याही धंद्यामध्ये काम करत असताना.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.